So hello guys, welcome to my vlog. तर तुम्ही कालचा व्लॉग पाहिलाच असेल. तर मी खूप वेळ झाला आवरून बसलेलो, श्रेयस आणि गिरिजाची वाट बघत बसलेलो. मला खूप कंटाळा आलेला. तर फायनली हे लोक आले, आम्ही गाडीत बसलो आणि आम्ही निघालो. मला भूक लागलेली, तर पहिला गेलो कॅफेत. तर कॅफेत गेलो, कॅफेत थोडंफार खाल्लं, काय फ्राईज वगैरे किरकोळमध्ये मागवलेलं. कॅफेतून बाहेर पडल्यावर फॅन थोडे भेटले, त्यांच्याबरोबर फोटो वगैरे क्लिक केल्या. नंतर आम्ही गेलो. तर आम्ही डायरेक्ट आलो रामलिंग बेटवर. तर तुम्ही बघा किती पाणी, एवढं प्रेशर होतं पाण्याला जास्त, एकदम पुरालागत झालं, तरी पण काही माणसं पुलाच्या मधनं चालत होती. असंच करतात आणि जीव घालवून बसतात. तर मला इच्छा झाली ती कणीस खायची, त्यामुळे मग आम्ही थोडं कणीस खाल्लं आम्ही तिघांनी पण. गिरिजाचा पण इकडं व्लॉग बनवायचा चाललेला, ती सांगत होती सबस्क्राईब करा. नंतर मी बसली होती शेकोटी घेत, का तर थंडी लय वाजत होती, जर्किंग आणलं नव्हतं म्हणून बसले होते.
कणसाचं वारं घेते बसून बसून.
आम्ही मटण केले.
मटन केलंय, मटन मटन.
फायनली गाईज, कणीस शिजून झालेलं आहे. आम्ही कणीस खाल्लं, गिरिजानेही खाल्लं. श्रेयस वाट बघत बसलेला, कधी माझं पण हातात कणीस येते. <laughs> नंतर तिथे मज्जा केली, खूप मजा केली. नंतर आम्ही गेलो थिएटरला, आम्हाला मूवी बघायचा होता, त्यामुळं आम्ही गेलो. तर तुम्ही व्ह्यू बघू शकता, इतकं भारी वाटत होतं ना, बासच. नंतर आम्ही तिथून आलो श्रेयसच्या पाहुण्यांकडे, थोडं किरकोळ काम होतं म्हणून त्यांच्या पाहुण्यांकडे आलेलो, थोडं बोललो वगैरे. नंतर 9 वाजले. 9 वाजल्यावर आम्ही आलो मानकेश्वर थिएटरला इस्लामपूरमध्ये. पिक्चर चालू व्हायच्या आधी थोडं म्हणलं खाऊन घ्यायचं, तर श्रेयसनं नाही नाही म्हणत आम्हाला चालत कुठल्या कुठं आणलं होतं, का तर फक्त चायनीज खायचं होतं त्याला म्हणून. एका ठिकाणचं चायनीज आम्ही मागच्या वेळी खाल्लेलं, ते बंद होतं म्हणून पुढे परत थिएटरच्या रस्त्यानं चाललेलो आम्ही. तर एका ठिकाणी गावलं, मग तिथून श्रेयसनं चायनीज फायनली गाईज, आपला मूवी स्टार्ट झालेला आहे.
घेतलं.
एक नंबर स्टार्टिंग तर एक नंबर होती या पिक्चरची. आणि मूवीचं नाव होतं देवरा. लय शेवट पिक्चर आहे तो, शेवटपर्यंत इतका भारी पिक्चर होता ना, इंटरेस्टिंग होता, असं वाटतं पिक्चर संपूच नये. तुम्हीही नक्की पिक्चर जाऊन बघा, खूप मस्त आहे, एक नंबर मूवी आहे हा. अँड गायज, ही आहे आपल्या हिरोची, माय फेवरेट हिरोची एंट्री, एकदम रावडीमध्ये एक नंबर. असला कालवा झालेला ना थिएटरमध्ये, सगळे ओरडत होते, शिट्ट्या मारत होते त्याच्या एंट्रीला. त्याची एंट्रीच क्वालिटी दाखवली होती. मीही खूप ओरडले, खूप मजा केली काल मग पिक्चरला.
गाईज, फायनली आपला मूवी हा संपलेला आहे. नेक्स्ट पार्ट याची मी आतुरतेने वाटही पाहिजे. गाईज, मग आम्ही निघालो घरी. घरी जाता जाता गाडीत थोडं CNG टाकला, रस्त्यात भेटला म्हणून. तर मी बसलेली, गिरिजाचं ब्लॉगिंग चाललेलं, तर जस्ट चेष्टा मस्करी करत आम्ही घरी.
तर
गाईज, ब्लॉग कसा झाला हे नक्की सांगा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त बेल आयकॉनवर क्लिक करा. सो बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.